की गटशेती केल्याबरोबर शेतीचा जो लागणारा खर्च आहे, उत्पादन खर्च आहे, तो खाली गेला आणि उत्पादकता वाढली. ही मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून गटशेतीच्या माध्यमातूनच आपण आपल्या शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्याला परवडणारी शेती, शेतीमध्ये त्याचं उत्पन्न दुप्पट करणं, हे करणं आपल्याला निश्चितपणे शक्य आहे. आम्ही मागच्या काळामध्ये ठरवलं, जे शेतकरी या ठिकाणी मागतील त्यांना आम्ही ड्रीप देणार. आम्ही सुरुवात केली. पूर्वीच्या काळामध्ये मोठी वेटिंग लिस्ट असायची. आता जेवढे लोक आमच्या पोर्टलवर त्या ठिकाणी अर्ज करतात त्या 100% लोकांना आम्ही त्या ठिकाणी ड्रीप देतो. आणि आता मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आम्ही सुरू केलेली आहे. जो शेतकरी मागेल त्याला आम्ही सौर कृषी पंप त्या ठिकाणी देणार आहोत. त्याची सुरुवात केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की सौर कृषी पंप गेल्या 15 वर्षात आम्ही जेवढे लावले त्याच्या दुप्पट आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये लावलेले आहेत. आणि आता मोठ्या प्रमाणात ही आम्ही व्यवस्था केली आहे. तसं तर आम्ही शेतकऱ्यांना जी वीज देतो ती वीज पुढच्या वर्षीच्या शेवटपर्यंत म्हणजे डिसेंबर 2026 पर्यंत आमचे सगळे कृषी फीडर हे सोलरवर कन्वर्ट होऊन जातील. 16,000 मेगावॅट शेतकऱ्यांना आम्ही सोलरची वीज देऊ आणि आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तासाची वीज ही आम्ही आता या ठिकाणी देणार आहोत. त्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याची सुरुवात अनेक ठिकाणी आता हळूहळू करून टप्प्याटप्प्याने होते आहे. आता जवळपास 2000 मेगावॅटचं काम आमचं झालेलं आहे. रोज त्याच्यात ॲडिशन होते आहे आणि डिसेंबर 2026 पर्यंत हे काम आमचं निश्चितपणे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, सरकारने खूप योजना सुरू केलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स कधी करता येईल? ते कॉन्व्हर्जन्स तेव्हाच करता येईल जेव्हा आपण गटशेतीकडे जाऊ. आणि हा गटशेतीचा उपक्रम आणि त्यातनं फार्मर कप ही जी व्यवस्था तुम्ही सुरू केलेली आहे, मला विश्वास आहे म्हणजे.